नमस्कार मित्रांनो, एकतीस मार्चपूर्वी सरकारने मोठे बदल केलेले आहेत. हे बदल आपल्यालाही माहीत असणे आवश्यक आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तरी व्हिडिओ संपूर्ण पहा. ज्यामध्ये पहिला मोठा बदल, एकतीस मार्चपर्यंत तीन लाख रुपयापर्यंत पीक कर्ज भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने भरणा करता येणार आहे. त्यामुळे याचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी व्याजासह पीक कर्जाचा भरणा केलेला आहे त्यांचे व्याज त्यांच्या खात्यात लवकरच जमा केले जाणार आहे. दुसरा मोठा बदल, राज्य शासनाने राज्यातील वन हक्कधारकांना एकशे तेहतीस शासकीय योजनांचा लाभ देण्याचे आदेश काढले आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या अशा लाभाच्या योजना आदिवासींना तात्काळ देण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर ज्या योजनांचे लाभ वैयक्तिकरित्या देणे शक्य नाही अशा योजनांचा लाभ हा विनाविलंब वन हक्कधारकांना देण्यात येणार आहे. तिसरा जो मोठा बदल आहे, ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत सुमारे आठ कोटी मजुरांना दोन महिन्याच्या आत रेशन कार्ड वाटप करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने सर्व राज्य तसेच केंद्रशासित प्रश प्रदेशांना दिले आहेत. ई श्रम पोर्टलवर सध्या अठ्ठावीस पॉईंट साठ कोटी नोंदणीकृत मजूर आहेत. त्यातील वीस पॉईंट त्रेसष्ट कोटी मजुरांकडे रेशन कार्ड आहे. तर उरलेले आठ कोटी मजूर हे अजूनही राशन कार्ड विना आहेत आणि रेशन कार्ड नसल्यामुळे त्यांना विविध योजनांचे फायदे तसेच मोफत रेशन धान्याच्या लाभापासूनही वंचित आहेत. चौथा जो मोठा बदल आहे तो चालू वित्तीय वर्ष संपवण्यासाठी आता अवघे काही दिवस उरले आहेत. तेव्हा एकतीस मार्च पूर्वी सर्व रकमांचे व्यवहार हे पूर्ण करणे आवश्यक असल्याने या दिवशी बँका रात्री दहा वाजेपर्यंत सुरू ठेवल्या जाणार आहेत. बँक भरणा व रक्कम काढण्यासाठी एकतीस मार्च रोजी बँकांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे सर्व व्यवहार या दिवशी पूर्ण करता यावेत यासाठी एकतीस मार्च रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व शाखा तसेच इतर राष्ट्रीयकृत बँका रात्री दहा वाजेपर्यंत उघड्या ठेवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.